हळू टक्कर द्यायची हा. आ, परत इकडं बाय इकडं. ए अरे नाकावर इकडे इकडे वर. परत परत. आ.
माझे करा.
दे ना दे. ते जोरात अजून वर इकडं पा इकडं दे दे जोरात.
दिले ना.
कसं लागलं?
माझं माझं द्या माझी.
तू दिली ना मला आता टक्कर.
माझी द्या.
तुला देऊ का मी?
हा.
तुझं डोकं फुटून जाईल.
नाही ना.
फुटायचं का डोकं?
हम्म.
डोकं फोडायचं. थांब थांब, आणि आणि इकडे ये. इकडे बाय. आता याचं डोकं फोडायचं आपल्याला, टक्कर देऊ. थांब. आ. मारी तर. ऐ. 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 आ.